नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळ्यामध्ये उपयुक्त अशा काही tips आणि tricks बघणार आहोत, ज्याचा वापर केला तर भरपूर पैशांची आणि वेळेची देखील बचत होईल. महिलांना उपयोगी पडतील अशा या काही किचन tips आहेत, तर काही reuae idea, काही tips आणि tricks, तर काही वेळेची बचत करणाऱ्या ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशनच्या काही tips आहेत. सगळ्या tips खूपच उपयोगी आहेत. पहिली टीप आपली आहे ती म्हणजे अशा प्रकारे साबणाचे जे बॉक्सेस असतात, तर या बॉक्सचा आपण पुनर्वापर कसा करायचा ते बघणार आहोत. बांगड्या आहेत काही, त्याचा रियूज आहे. तर बघूया, सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे एक जुनी नोटबुक. तर इथे मी जुनी एक नोटबुक घेतली, त्याचं बॅक साईडचं असं पेज काढलेलं आहे. म्हणजेच हे जा जाडसर जे कवर असतं ना, तर ते कवर घ्यायचं आहे आणि या कवरला असं थोडंसं गुंडाळून घ्यायचं आहे आणि यावरती लावायची आहे आपल्याला एक चिकटपट्टी. चिकटपट्टी लावल्यामुळे याचा काय होईल, एक रोल तयार होईल आणि या रोलमुळेच आपल्याला पुढची कामं आपली खूप जास्त सोप्या पद्धतीने करता येतील. माझ्या tips आणि tricks तुम्हाला नक्की आवडतील, त्यामुळे आजचा हा पूर्ण व्हिडिओ बघा, अर्ध्यामध्ये व्हिडिओ सोडू नका. जर तुम्ही अर्ध्यामध्येच व्हिडिओ सोडला तर काही tips आणि tricks तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. चला मग आपण यामध्ये आता या रोलमध्ये bangles ठेवायचे आहे. मी इथे छोट्या मुलीच्या बँगल ठेवलेल्या आहेत, पण तुम्ही तुमच्याकडे असलेल्या भरपूर अशा मोठ्या जरी bangles असतील तरी ठेवू शकता. आणि इथे मी वापरणार आहे या bangles ठेवण्यासाठी एक छान असा बॉक्स. तर हा बॉक्ससुद्धा आपल्याला फ्रीमध्ये मिळालेला असतो, पण आपण त्याला वापरला व्यवस्थित तर त्याचा होतोसुद्धा वापर. त्यासाठीच मी या बॉक्सचा वापर इथे करणार आहे बांगड्या ठेवण्यासाठी. आणि आजकाल काय होतंय की साबणासुद्धा अशा बॉक्समध्ये पॅक होऊन येत आहेत, तर या बॉक्सचा आपण छान वापरसुद्धा करू शकतो. संतूरच्या साबणासोबत आलेला हा जो प्लास्टिक बॉक्स आहे याचा जर पुनर्वापर केला तर आपण या बॉक्सचा खूप छान वापर करू शकतो. चला मग बघूया या बॉक्समध्ये हा बँगल ज्या आहे त्या ठेवल्यानंतर कशा दिसतात ते. ऑर्गनायझेशनच्या काही आयडिया आपल्या घरातच असतात, पण आपण त्या वापरात आणायला हव्या. त्यासाठी इथे मी दोन रोल तयार केले आहेत आणि हे रोल एका टाकाऊ नोटबुकच्या कव्हरपासून तयार झाले. तुम्ही बघू शकता दोन्ही वस्तू टाकाऊच आहेत, पण त्याचा नीट वापर केला की घरामध्ये ऑर्गनायझेशनसाठी वेगळ्या वस्तू खरेदी करायची गरज लागत नाही, बांगड्यांचे स्टँड वगैरे घ्यावे लागत नाही किंवा मग अजूनसुद्धा बांगडे ठेवण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे बॉक्सेस मिळतात, त्याचीसुद्धा गरज लागली नाही. खूप छान असं ऑर्गनायझर बँगलसाठी तयार झालं. या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्या किंवा छोट्या सगळ्या bangles या अशा बॉक्समध्ये ठेवल्या तर खूप छान ऑर्गनाइज दिसतात आणि कुठेही तुम्ही याला ठेवू शकता तुमच्या शोकेसमध्ये किंवा तुम्हाला कुठेही ठेवायचं असेल तुमच्या ज्वेलरीच्या ठिकाणी तर तिथे तुम्ही याला अरेंज करून ठेवू शकता. जर तुमचा रोल आहे तो कमी जास्त झाला तरीसुद्धा कट करून घेता येतो paper चा रोल आणि त्यामध्ये बँगल ठेवता येतात. बॉक्सच्या साईजनुसार तुम्ही त्याला बनवू शकता.
पुढची आपली टीप आहे ती आहे अशा प्रकारचे संतूरचे साबण वापरले की त्यावरचं जे कवर असतं किंवा हे पॉकेट असतं तर हे आपण तसंच फेकून देतो. तसं फेकून न देता याचा छान वापर केला किंवा पुनर्वापर केला तर खूप छान असा याचा वापर करता येतो. यामध्ये थोडासा सुगंधितपणा असतो, त्यामुळे या सुगंधी अशा सान साबणाच्या ज्या बॉक्स आहेत तर त्या बॉक्सचा वापर करता येतो. यामध्ये मी काय केले, रुमालांच्या घड्या करून यामध्ये अशा पॅक करून ठेवलेल्या आहेत. हे रुमाल आहेत ते कधीतरीच वापरण्याचे आहेत, म्हणजेच जे रेग्युलर वापरातले आहेत ते वरतीच असतात आणि हे रुमाल आहेत ते नवीन आहेत, तर त्यामुळे मी यामध्ये ठेवले. जेव्हा कधी मी याला वापरायला काढेल तेव्हा त्यामधून खूप छान सुगंधी असा वास येईल. त्यामुळे तुमच्याकडे एक्स्ट्राचे रुमाल घरात ठेवलेले असतील आणि ते तसेच ठेवले असतील तर ते साबणाच्या पॉकेटमध्ये एकदा ठेवून बघा, खूप सुगंधित असा वास येईल त्याचा आणि तुम्हाला सुद्धा वारंवार रुमाल कुठेही न ठेवता तुम्ही सुद्धा तुमचे रुमाल साबणाच्या पॉकेटमध्ये ठेवाल.
यापुढची आपली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारे जर मुलांच्या किंवा मोठ्यांच्या हाताला किंवा पायाला लागलेला असेल तर आपल्याला तात्पुरतं यावरती जे बांधण्यासाठी पट्टी मिळते तर ती पट्टी जी असते ती घरामध्ये नंतर लोळतच राहते. कधीतरी आपल्याकडे अशा पट्ट्या आलेल्या असतात ज्या गुडघ्याला हाताला बांधलेल्या असतात आणि त्या अगदीच खरं आपला पेन कमी करायचा असेल तर त्याचा वापर आपण करतो आणि या पद्धतीने बांधून देखील ठेवलं त्याला तर व्यवस्थित आपल्या हाताचा पायाचा पेन कमी होतो. तर गुडघ्यासाठी, पायासाठी, हातासाठी वापरू शकता या पट्ट्या, पण ठेवण्याची अरेंजमेंट व्यवस्थित नसेल किंवा याला ऑर्गनाईज व्यवस्थित नाही केलं तर त्या इकडे तिकडे गुंतागुंत होऊन व्यवस्थित राहत नाही, लवकरच या वस्तू खराब होतात. बाहेर मार्केटमध्ये तुम्ही याला घ्यायला गेलात मेडिकलमधून तर खरंच खूप महाग मिळणाऱ्या या वस्तू आहेत. पुन्हा वारंवार घ्यायची गरज पडू नये, याचा वापर पुन्हा एकदा वारंवार होत राहावा म्हणून आपण काय करायचं, याला ठेवण्याची पद्धत आहे ती व्यवस्थित ठेवायचं आहे, ऑर्गनायझेशन व्यवस्थित करायचे. याची पट्टी आहे ती पट्टी मी एका नोटबुकच्या कवरला गुंडाळून घेतली किंवा नोटबुकला गुंडाळली तरी चालेल. त्यानंतर मग गुंडाळल्यानंतर एक बांगडी घेतली, ती बांगडी अशी थोडीशी वाकडी करून घ्यायची आणि ती चपटी केलेली बांगडी एका साईडला लावून घेतली. त्यानंतर दुसरी एक बांगडी आहे वाकडी केलेली, तीसुद्धा घेतली आणि त्याला असं वाकडं केलं मी, म्हणजे फोल्ड केले. पहिली बांगडीसुद्धा फोल्ड करूनच लावलेली आहे. काळजीपूर्वक बघा म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील की मी हा जो रोल केला तो कसा केला. नंतर पुन्हा शेवटी मी या रोलला डबल टिबल फोल्ड केलं जवळजवळ आणि त्यानंतरच मी ही बँगल होती दुसरी वाकडी केलेली, म्हणजे अशी फोल्ड केलेली. तर हा जो हुकसारखा झालेला पोर्शन आहे यामध्ये आपल्याला हा रोल ठेवायचा आहे, जेणेकरून हा जो फोल्ड केलेला बंच आहे तो एकत्र व्यवस्थित राहील आणि जसा आहे तसाच राहतो, गुंतागुंत होत नाही, अस्ताव्यस्त पडत नाही. अशा वस्तू व्यवस्थित ठेवायच्या असतील तर छान ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन त्याचं होतं. आणि बांगड्या होत्या त्या खराबच होत्या, तारेच्या bangles होत्या माझ्याकडे काही खराब अशा पडलेल्या, त्याचा इथे मी रियूज केलेला आहे. बऱ्याचशा गोष्टी घरातच असतात पण आपल्याला ते लक्षात येत नाही आणि ऑर्गनायझेशन व्यवस्थित नसलं की मग घरातल्या वस्तू चांगल्या देखील असतील तरी त्या खराबच होतात. आता इथे माझ्याकडे रबर बँड आहेत, हे किचनमध्ये प्रत्येकाच्या असतात आणि हे किचनमध्ये असतात कारण की आपण याचा वापर खूप जास्त करत असतो.
मसाल्यांचे पॅकेट्स असतील तर ते फोडलेले असतील, आपण त्याला लगेच रबर बँडने पॅकेटला पॅक करतो किंवा अजून कुठलेही पॅकेट असतील अर्धवट काही त्याच्यामध्ये राहिलेलं असेल सामान तर त्यालासुद्धा बंद करून ठेवण्यासाठी या रबर बँडचा वापर करत असतो.
तर या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण या रबर बँडला वापरतो. पण हे जर व्यवस्थित नाही ठेवले तर मग अस्ताव्यस्त पडतात, एक एक रबर हरवून जातं किंवा झाडून काढताना मग ते कचऱ्यातसुद्धा जाऊ शकतं. मग आपल्या महागड्या वस्तू म्हणजेच हे रबरसुद्धा बाजारामध्ये खूप महाग मिळतात, त्याचे पॅकेट्स. मग एकदा आणलं तर वर्ष दोन वर्ष तरी गेलं पाहिजे. माझं तरी जातं, तुमचं जातं की नाही मला माहीत नाही, पण माझं वर्षभर तरी साधारण हे पॅकेट जातं एका रबरचं. मग त्यातले काही रबर उरलेले आहेत आता, तर मी ह्याला काय केलेलं आहे, असंच मी काय करते, पुडा फोडून घेतला की त्याचे काही रबर्स जे असतात ते वेगवेगळे सुट्टे पडतात, तेव्हा एखाद्या पिनामध्ये त्याला पॅक करायचं. मग एक दोन तीन पिना भरून जातील, पण काय होतं की रबर आपल्या इकडे तिकडे हरवत नाहीत आणि आपल्याला त्याचा वापर व्यवस्थित करता येतो. जर छान असं त्याला नीट आपण अरेंज करून ठेवलं, ऑर्गनाईज करून ठेवलं तर मग त्या व्यवस्थित जास्तीत जास्त दिवस वस्तू टिकतात आणि पैशांची देखील बचत होते, वेळेची वेळेची सुद्धा बचत होते, वेळेत गोष्टी सापडतात देखील, कुठे आहेत हे आपल्याला माहीत देखील असतात, त्यामुळे आपण त्याला व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे विक्स वेपोरब. जर मुलांचे विक्स वेपोरब तुमच्याकडेही घरात पडलेले असतील त्यातलं थोडंसं काढून घ्या आणि पायाच्या टाचांना लावा. हिवाळ्यामध्ये पायाच्या टाचाला जर तुमच्यासुद्धा खाज येत असेल किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की पायाचे टाचा आहेत त्या थोड्याशा फाटलेल्या आहेत आणि तिथेच तुम्हाला थोडं खाज सुटल्यासारखं वाटतंय, तर हे हिवाळ्यामध्ये होणं साहजिक आहे, कारण धुळीचा जो प्रादुर्भाव असतो तो डायरेक्ट आपल्या पायाच्या कॉन्टॅक्टमध्ये आला किंवा धूळ पायाच्या कॉन्टॅक्टमध्ये आली तर आपल्याला लगेचच हा त्रास व्हायला लागतो, म्हणजेच आपले तळपाय वगैरे खाजायला लागतात तर किंवा फाटल्यासारखे होतात. तर हे सगळं धुळीचे प्रॉब्लेम आहे. थंडी असते कडाक्याची आणि या थंडीमध्ये ड्रायनेस खूप जास्त वाढतो स्किनवरती. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा जेवढ्या टाचा असतील तेवढ्या टाचांना थोडं विक्स वेपोरब लावायचं आहे, पण त्या अगोदर टाचा स्वच्छ पाण्याने आणि साबणाने धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर डेटॉलच्या पाण्याने धुतल्यानंतरच ही प्रोसेस करायची. रात्रीच्या वेळी आपल्याला काय करायचं, हे काम करायचं आहे. यावर थोडंसं विक्स वेपोरब लावून नंतर कॅरी बॅग या पायामध्ये घालायची आहे.
त्यावर.
त्यातून आपल्याला सॉक्स घालायचं आहे, जेणेकरून आपलं विक्स वेपोरब जे आहे ते आजूबाजूला लागलं जात नाही, पायामध्ये व्यवस्थित ते मुरलं जातं आणि रात्रभरामध्ये आपले पाय रिपेअरसुद्धा होतात, खाजसुद्धा कमी होते. नक्कीच तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. घरच्या घरी आहे, खूप कमी पैशामध्ये कमी खर्चामध्ये आहे आणि साध्या घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात आहे. तुम्हाला या सगळ्या tips कशा वाटल्या, युजफुल वाटल्या की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ जर असा जरी आवडला असेल किंवा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.